राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस रब्बी हंगामातील शेतकऱ्यांसाठी दोनशे सात कोटींची भरपाई मंजूर झालेली आहे. ही रक्कम राज्य सरकारकडून विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. मात्र ही केवळ दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामाची भरपाई नाही, तर दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील पेंडिंग रक्कम देखील शेतकऱ्यांना आता दिली जाणार आहे. दोन हजार तेवीसमधील खरीप आणि दोन हजार चोवीस पंचवीसच्या रब्बी हंगामात मिळून शेतकऱ्यांना एकूण दोनशे बासष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर बाकी आहे. कृषी मंत्र्यांनी यावरून माहिती दिली आहे की सरकार पुढच्या आठवड्यात विमा कंपन्यांना आपला हप्ता देणार आहे आणि विमा कंपन्या पंधरा दिवसांच्या आत ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. कृषी मंत्र्यांनी यापूर्वीही अशीच एक डेडलाईन घोषणा केली होती की महिन्याच्या शेवटी विमा कंपन्यांना हप्ता दिला जाणार आहे आणि नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता पुन्हा त्यांनी एक स्पष्ट डेडलाईन दिली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना रक्कम पंधरा दिवसांमध्ये दिली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचे असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.